तवा काय म्हणला?
तवा 50 रुपयाला.
50 रुपयाला तवा. म्हणजे खाली पडल्यावर फुटत नाही का?
खाली पडला फुटत.
फुटतो? हे फुटतंय का?
हा, खाली पडला.
सगळंच फुटतंय म्हणायचं. <laughs> हां. नमस्कार मित्रांनो, बीड येथे कृषी प्रदर्शन सुरू आहे आणि या प्रदर्शनामध्ये पर्यावरणपूरक मातीची भांडी विकणारा एक चिमुकला आम्हाला आढळला. त्याच्याशी केलेला हा संवाद. हे काय आहे?
ही भाजी करायची तवली.
तवली, ह्याच्यात भाजी करायची?
हा.
कुठला आहे तू?
लिमगाव.
कुठं आहे ते लिमगाव?
शिरूर पशी.
शिरूरपाशी. तिथून आला काय?
हा.
बरं, हे काय कप आहे तर?
चहा प्यायची.
चहा प्यायची तुम्ही बनवले?
हा.
कितीला आहेत कप?
हे 10 रुपयाला एक आहे, हे 15 रुपयाला एक आहे. एक 20 वाला होता, ते संपला.
एक. आणि हे तवे आहेत काय?
हा.
कशाला?
भाकरी ते बनायला, पोळी, डोसा.
भाकरी, पोहे, डोसा सगळं बनतं ह्याच्या?
हा.